तुम्हाला माहीत होतं ना? माहीत होतं ना हे तुम्हाला? तरी मुद्दामहून केलंत ना तुम्ही? नालायक आहात. शुद्ध नालायक आहात तुम्ही. जॉन आणि राणा खिशातला गॉगल डोळ्यांना चढवत. नालायक नाही, नीच आहोत आम्ही. वेळ रात्री एक वाजता. संपूर्ण शहर एव्हाना गाढ झोपलं होतं. दिवसभर काम करून थकलेल्या जीवांसाठी मोठ्या मुश्किलीने मिळालेले चिमूटभर आरामाचे क्षण होते ते. परत दुसऱ्या दिवशी उठून पोटापाण्याची चक्रे जी फिरवायची होती. कुटुंबच्या कुटुंब निद्राधीन झाली होती. त्या रात्रीच्या काळोखात सगळीकडे सामसूम झालं होतं. रस्त्यावर एक चिटपाखरूही नव्हतं. मधूनच एखादी पोलिसांची व्हॅन नाईट राऊंड मारत बाहेर फिरत होती. त्या सगळ्यापासून अलिप्त अशी एक काळी सावली रात्रीच्या त्याच अंधाराचा आडोसा घेत शहराबाहेर असलेल्या गरीब वस्तीच्या दिशेने निघाली होती. कधी झाडामागे तर कधी रस्त्यावर पार्क करून ठेवलेल्या त्या गाड्यांच्या मागे लपत आपला अधू पाय कसातरी खरडत खरडत चालली होती आपल्या घरी. दूर शहराच्या बाहेर असणाऱ्या कामगार वस्तीतील ती जुनाट चाळ दिसताच तिचा हुरूप वाढला आणि आपल्या दुखऱ्या पायातील होणाऱ्या वेदनांची पर्वा न करता ती झपाझप पावलं टाकत त्या चाळीच्या दिशेने वेगाने चालू लागली. कुठून एवढी त्या अशक्त शरीरात ताकद आली होती कोणास ठाऊक, पण चाळीच्या गेटवर पोहोचताच क्षणी क्षणभर थबकली ती. दोन मिनिटं चाळीकडे भरल्या डोळ्यांनी बघितलं. मन सुन्न झालं. नकळत डोळ्यातून आसवांचा पूर वाहू लागला. ओठातले हुंदके ओठातच दाबत कसंबसं तिने आपलं पहिलं पाऊल थरथरत चाळीत टाकलं. तीन वर्षे! तब्बल तीन वर्षांनंतर परतत होती ती आपल्या घरी. प्रयत्न करून पण मन आवरता आवरलं जात नव्हतं. रडून रडून अक्षरशः दुर्दशा झाली होती तिची. पण डोळ्यातले ते वेडे अश्रू ते काही थांबायचं नावच घेत नव्हते. आज तर जणू आकाशातले मेघ तिच्या डोळ्यात दाटून आले होते. तीन वर्षांची दुःख, यातना, हालअपेष्टा, स्वतःच्या घरापासून दूर, कुटुंबापासून दूर, आज सगळं सगळं बाहेर पडत होतं त्या दोन भरलेल्या नयनांतून. अबोल अश्रू पण आज खूप काही बोलून जात होते. आपली फाटलेली वहाण तशीच हातात घेत सतरा वेळा मागेपुढे बघत आपल्याला कोणी पाहत तर नाही ना ह्याची खात्री करत ती सावली दबकत दबकत पावलांचा अजिबात आवाज होऊ न देण्याची काळजी घेत चाळीच्या अगदी टोकाला असलेल्या आपल्या पत्र्याच्या खोलीकडे वळली.
एकीकडे हृदय कापत होतं तर दुसरीकडे भेटीची ओढही लागून राहिली होती. जसजसं घर जवळ येत होतं, आयुष्याच्या आठवणींच्या अल्बमची फाटलेली पाने भरलेल्या डोळ्यांच्या पाण्याच्या पडद्यामागे आपोआप एकामागून एक उलटली जात होती. रंग उडालेल्या त्या भिंती, पत्र्याचं छप्पर, जागोजागी पडलेले ते खड्डे, तुटलेल्या लाह्या, कुजलेली ती दारं खिडक्या आणि त्यांना तिने स्वतःच्या हाताने लावलेली ती लोखंडी पत्र्याची थिगळं. तीन वर्षं झाली होती, पण अजूनही सगळं जसंच्या तसंच होतं. काहीच तर बदललं नव्हतं. फक्त बदलली होती ती आणि तिचं ते कमनशीब, दुर्दैवी फाटकं नशीब. हळूहळू सरकत होती ती दरवाजाकडे. एक एक पाऊल हलके हलके टाकत. आज जणू सगळंच जग थांबलं होतं तिच्यासाठी. नाही नाही म्हणता म्हणता ओठातला हुंदका बाहेर पडलाच शेवटी. नाही आवरू शकली स्वतःला ती वेडी. क्षणभर तिने त्या दरवाजावर आपलं डोकं टेकवलं. अश्रू कितीपण आवरण्याचा प्रयत्न केला तरी आवरले जात नव्हते. आजूबाजूचा अंदाज घेत जरा भीत भीतच तिने दरवाजाची कडी हलकेच वाजवली. दोन मिनिटं तिने वाट बघितली, पण आतून काहीच हालचाल जाणवली नाही. तशी तिने परत दोन वेळा हलकेच कडी वाजवली. यावेळी मात्र आतमध्ये लाईट लागला आणि थोडी गडबड जाणवली. जरा वेळाने आतून एका वयस्कर बाईचा जरा घाबऱ्याघुबऱ्या स्वरात आवाज ऐकू आला. क क कोण आहे? काय हवंय? हे हे बघा, जे कोणी आहे ते बऱ्या बोलाने निघून जा, नाहीतर आरडाओरडा करून सगळ्या चाळीला गोळा करेल. आत्ताच्या आत्ता निघून जा इथून. किती वर्षांनंतर आपल्या आईचा आवाज ऐकत होती ती. तिच्या काळजातून जणू कळच गेली. आनंद आणि अश्रू दोघे कोसळत होते तिच्या डोळ्यातून. रडत रडतच तिने आपल्या आईला हाक मारली, आ आई, आई, मी मी विरजा, तुझी विरजा. मी आले गं परत. दरवाजा उघड ना माँ. एवढ्या वर्षांनंतर आपल्या लेकीचा आवाज ऐकून संगीताबाई जागीच स्तब्ध झाल्या. सगळं जग जणू जागच्या जागीच गोरठल्यासारखं झालं होतं त्यांना. मग मात्र भानावर येत त्यांनी लगबगीने दरवाजा उघडला आणि आपल्या लाडक्या लेकीला पटकन आतमध्ये खेचलं व पाठीमागे पटकन दरवाजा लावून घेतला. आपल्या पोटच्या गोळ्याला एवढ्या वर्षांनंतर प्रत्यक्ष बघून त्या माऊलीने तर हंबरडाच फोडला. मनात साचून ठेवलेलं एवढ्या दिवसांचं दुःख डोळ्यातल्या आसवांद्वारे धडाधडा बाहेर पडत होतं आज. सुनीताबाई आक्रोश करत, विरजा, विरजा, माझी पोर गं ती. काय हालत करून ठेवली त्या जनावराने माझ्या सोन्यासारख्या लेकीची. माझं लेकरू गं ते. दोघी मायलेकी गळ्यात गळे घालून रडू लागल्या. त्यांच्या रडण्याचा आवाज ऐकून विरजाच्या दोन लहान बहिणी प्रणाली आणि लहानगी मिनी अंथरुणातून उठून बसल्या. अचानक आपल्या मोठ्या बहिणीला इतक्या वर्षांनंतर डोळ्यांसमोर बघून त्या पण दंग झाल्या.
थोड्या वेळाने धक्का सरल्यावर त्या तिच्याकडे वेगाने झेपावल्या. अक्का, दीदी. तेवढ्यात त्या सगळ्यांचा आवाज ऐकून चाळीतली लोक जागे होऊ नये म्हणून सुनीताबाईंनी सगळ्यांना गप्प केले. तुरंत दिवा मालवला. आतमधून मेणबत्ती लावत बाहेर घेऊन आल्या. काळीज अजूनही थरथर कापत होतं तिचं. मेणबत्तीच्या त्या इवल्याशा उजेडात त्या मायलेकी एकमेकांशी बोलत होत्या. एकमेकींच्या गळ्यात गळे घालून रडत होत्या. तिथे होणाऱ्या आवाजाने सुनीताबाईंचा जीव घाबरला. त्यांनी पटकन सगळ्यांना गप्प केले. सुनीताबाई घाबरत, श्श्श, हळू, हळू बोला, आवाज बाहेर गेला नाही पाहिजे. जर बाहेर लोकांना कळलं तर मोठं संकट कोसळेल. कोणालाही कळलं नाही पाहिजे की विरजा इथे आली आहे. विरजा आपल्या आईला म्हणते, आई गं, मी इथे कायमची आली आहे. तुरुंगातून सुटका झाली माझी. स्वतंत्र झाली गं मी. आणि मी मी जर इथे कायमची राहणार असेल तर तर आज ना उद्या लोकांना कळणारच ना? करू ना आपण सामना एकत्र त्यांचा. फक्त तू माझ्यासोबत राहा मा. सुनीताबाईंनी भरल्या डोळ्यांनी आपल्या लेकीकडे बघितले. त्यांचं काळीज तुटत होतं आपल्या लेकीच्या शब्दांतील ती विनवणी ऐकून. पण लगेच त्यांनी स्वतःला सावरलं आणि बोलल्या सुनीताबाई, नाही, नाही विरजा, तुला मी इथे ठेवून घेऊ शकत नाही. हे बघ बाळा, तू इथे राहिली तर बाहेरचं जग आम्हाला सुखाने राहू देणार नाही गं. चाळीतल्या लोकांना कळलं तू इथे आली आहेस तर कहर होईल. तुझ्या हातापाया पडते मी बाळा, पण तू इथून कायमची निघून जा. ते पण उजाडायच्या आधीच. कोणालाही कळायच्या आधीच. क्षणभरापूर्वी आपल्यावर मायेची पाखरण करणाऱ्या आपल्या प्रेमळ आईची ही उलट प्रतिक्रिया बघून विरजा हक्कीबक्की झाली. तिला कळेचना की आपली आई अशी का वागतेय? विरजा सुनीताबाईंना विनंती करत, ए आई, ऐक ना गं. मी मी विरजा, तुझी पोटाची लेकरू गं. कुठे जाणार गं मी? तूच माझा असा हात सोडला तर मी कुणाकडे आशेने बघणार मा? ह्या एवढ्या मोठ्या जगात, ह्या घराशिवाय, तुमच्याशिवाय कोण आहे गं माझं असं आपलं? मा, ऐक ना गं. मी राहते ना गं या घरात. मला काही नको. मी कधीच काही मागणार नाही तुझ्याकडे. तुम्ही जे खायला द्याल ते खाईल. तू जशी ठेवशील तशी राहील. त्या मोरीच्या कोपऱ्यात एखाद्या अडगळीसारखी पडून राहील. कोणाला त्रास होणार नाही गं माझा. राहू दे ना गं मला या घरात. प्लीज, प्लीज मला या घरातून बाहेर काढू नकोस मा. मी राहील या घरात.
तुला माझा अजिबात त्रास होऊ देणार नाही गं मी. मी वचन देते गं तुला. प्लीज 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 ना मा. कोणाला कळणार नाही मी मी सगळी काळजी घेईल. तुझी शपथ, मला या घरातून काढू नको ना मा. मला जागा नाही गं कुठे जाण्यासाठी. पहाटे पहाटे सुटका झाली होती माझी. दिवसभर त्या विश्वेश्वराच्या देवळात बसून राहिली, रात्र होण्याची वाट बघत. रात्री रस्त्यांवर पार्क केलेल्या त्या गाड्यांच्या आडोशाला लपून बसली होती. शेवटी सगळं सामसूम झाल्यावर रस्त्यावर कोणी नाही हे बघून लपतछपत घरी येऊ शकले गं. तूच सांग कुठं जाऊ मी? मला असं एकटं सोडू नकोस. राहू दे गं ना ह्या घरात मला. मरून जाईल गं आई मी या बाहेरच्या जगात. विरजा आपल्या आईचे पाय धरून ओक्साबोक्शी रडत होती. अक्षरशः भीक मागत होती आणि तिला त्या दुःखात बघून तिच्या बहिणीही धाय मोकलून रडायला लागल्या. आपल्या मुलीचं हे दुःख बघून सुनीताबाईंचं काळीज पिळवटून गेलं. स्वतःच्या पोटच्या गोळ्याचे दुर्दैवी दशावतार त्यांना बघवत नव्हते. हुंदके देऊन देऊन अश्रू बाहेर पडतच होते. पण काहीही झालं तरी त्यांना स्वतःला सावरणं भागच होतं. त्या तशाच पदराने डोळे पुसत आपल्या जागेवरून उठल्या आणि आतल्या खोलीत गेल्या. आतून येताना त्यांनी रात्रीची उरलेली अर्धी भाकर आणि गुळाचा तुकडा आणला. तसाच थरथरत्या हातांनी तिच्या ओढणीच्या शेवाला गुंडाळला अन तिच्या हातात पन्नास रुपये घट्टपणे कोंबले. आपल्या आईची ही कृती बघून विरजा गोंधळली. तिला कळतच नव्हतं की आपली आई हे नक्की काय करतेय. सुनीताबाईंनी तिचे दोन्ही हात आपल्या हातात घेतले आणि रडतच म्हणाल्या, विरजा, तुझी आई एवढी नाही गं मजबूत की ह्या साऱ्या जगाशी लढू शकेल. माझ्या पदरात अजून दोन मुली आहेत बाळा. तू इथे राहिलीस तर तुझ्या या दोन बहिणींना कसं सांभाळू? जर कोणाला कळलं की आम्ही तुला आसरा दिला आहे तर ही चाळीतली लोकं जगू देणार नाही गं आम्हाला. कुठे घेऊन जाऊ मग तुझ्या या दोन लहान बहिणींना? आणि सगळ्यात महत्त्वाचं, त्यांच्यापासून वाचवू तरी कशी तुला? ह्या चंद्रमोळी फाटक्या झोपडीत लपवून तरी कुठे ठेवू? एव्हाना त्याला कळलेच असेल. त्याची माणसं येतच असतील. नाही, नाही, नाही विरजा, तुला इथे राहता येणार नाही. मी तुला ह्या घरात ठेवून घेऊ शकत नाही. तुला आता या घरात जागा नाही. एवढं बोलून सुनीताबाईंनी तिला हात पकडून दरवाजा उघडून घराच्या बाहेर काढले आणि मागून दरवाजा खाडकन लावून घेतला. सुनीताबाई दरवाजाच्या आतून, विरजा पोरी, मला माफ कर गं बाळा. तुझ्या या गरीब आईचा नाईलाज आहे. नाही आहे ताकद त्या राक्षसाशी लढायची माझी. विरजा निःशब्द होऊन दरवाजाच्या बाहेर उभी होती.
सारंच जग संपुष्टात आलं होतं तिचं आज. जिथे प्रत्यक्ष जन्मदात्या आईनेच नाकारलं तिथे ती आशा तरी कोणाकडून ठेवणार होती? घर, माझं घर, माझं हक्काचं घर, माझ्या हक्काची माणसं, माझ्या सुखदुःखाचे सोबती, किती अर्थ आहे ना या शब्दाला? पण आज ते सगळे निरर्थक ठरलं होतं तिच्यासाठी. बराच वेळ ती त्या लाकडी दरवाजाला डोकं टेकून मूकपणे रडत होती. काही वेळाने ती तशीच उठली आणि निघाली. एकवार मागे वळून डोळे भरून तिने त्या घराला पाहिलं आणि आपल्या आईला आवाज दिला. आई, येते गं. आणि तशीच त्या काळोखात झपझप पावलं टाकत ती निघून गेली. दरवाजाला पाठ लावून उभ्या असलेल्या सुनीताबाई तशाच खाली कोसळल्या आणि धाय मोकलून रडायला लागल्या विरजाच्या नावाने. वेळ रात्री तीन वाजता. कितीतरी वेळ विरजा त्या रस्त्यांवरून ओढणीला भाकरीचा तुकडा आणि हातात साडेचारशे रुपये घेऊन एका निर्जीव प्रेताप्रमाणे आपल्याच दुःखात भटकत होती. किती वेळ गेला शहराच्या त्या अनामिक रस्त्यावरून भटकताना तिलाही कळलं नाही. काही वेळाने भानावर येताच तिला आपल्या पाठीमागे बऱ्याच पावलांचा आवाज जाणवला. जसजसा वेळ जात होता तसतशी ती पावलं अजून जवळ येत होती. जरा वेळाने आवाज एवढा जवळून आला की तिच्या मानेवरून भीतीची एक थंड शिरशिरी निघाली. तिच्यात एवढी हिंमत नव्हती की मागे वळून बघावं. तिने तशीच तिला जमेल तशी धाव घेतली. आपल्या दुखऱ्या अधू पायाची पर्वा न करता ती तशीच वेडीवाकडी पळत सुटली. हातातलं सावज असं निसटून जाताना बघून पाठलाग करणारे जण चवताळले. पकड साली को, साली हमको फसाती है, कहा गई वो, छोडना मत उसको. हमसे शानपट्टी, एकदा हातात लागली तर सोडणार नाही तुला. अरे ढूंढो, हात से निकलनी नहीं चाहिए छोरी. विरजा बराच वेळ ह्या गल्लीतून त्या गल्लीत, त्या रोडवरून ह्या रोडवर आपला जीव अन अब्रू मुठीत घेऊन पळत सुटली होती. तिला एका दुकानाच्या मागच्या साईडला तीन चार कचराकुंड्या ठेवलेल्या दिसल्या. ती पटकन त्या तीन चार कचराकुंड्यांच्या मध्ये जी जागा तयार झाली होती त्याच्या आडोशाला जाऊन लपून बसली. मनात देवाचा धावा अन डोळ्यात अश्रू. बराच वेळ झाला. मुलगी हातातून निसटून गेल्यामुळे ते नराधमही चरफडत निघून गेले आणि इथे विरजाचा जीव भांड्यात पडला. आज जर ती त्या नराधमांच्या तावडीत सापडली असती तर? विचार करूनच तिचा जीव गोठून जात होता. तिला थोड्या वेळाने आपल्याला लागलेल्या भुकेची जाणीव झाली. मग लक्षात आलं की तिने तर आज काही खाल्लंच नव्हतं. हातातील थैली मगाशी पळताना कधीच रस्त्यात कुठेतरी पडून गेली होती. फक्त ओढणीच्या शेलाला बांधलेली ती भाकर अन त्यात ठेवलेला तो गुळाचा छोटासा तुकडा उरला होता तिच्याजवळ.
तिने आजूबाजूला पाहिलं. त्या कचराकुंडीत कुत्री मांजरी लोकांनी टाकलेली उष्टी खरकटी खात बसली होती आणि त्याच कचराकुंडीत ती भाकरीचा तुकडा घेऊन खायला बसली होती. एकेकाळी खूप मोठं शिकून स्वतःच्या हिमतीवर आयुष्यात खूप काही करून दाखवायचं स्वप्न उराशी बाळगणारी ती आज कचराकुंडीत लोकांनी टाकलेल्या उष्ट्या खरकट्यात रस्त्यावरच्या कुत्र्या मांजरांसोबत भाकरीचा तुकडा मोडत बसली होती. एक जो शेवटचा आत्मसन्मान उरला होता तिच्याजवळ, आज तो पण ती गमावून बसली होती. तर पुढे काय होईल हे आपल्याला पुढच्या भागात पाहायला भेटेल. तुम्हाला ही कथा कशी वाटते आहे कमेंटद्वारे नक्की कळवा आणि कथा आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि या कथेचे पुढील भाग ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.